बदलापूरच्या वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी सिग्नल यंत्रणेची सुरुवात शिस्तीच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल. बदलापूर शहराचा झपाट्याने होत असलेला विकास, वाढती लोकसंख्या आणि वाहनांची संख्या यामुळे वाहतूक कोंडी आणि अपघातांची शक्यता गेल्या काही वर्षांत मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिक आणि सामाजिक संस्थांनी वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी विविध पातळ्यांवर पाठपुरावा केला होता. अखेर या मागणीला प्रतिसाद देत बदलापूरमध्ये आधुनिक वाहतूक सिग्नल यंत्रणा बसवण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. आता शहरातील प्रमुख चौकांमध्ये ट्रॅफिक सिग्नल बसवले जात असून काही ठिकाणी ते कार्यान्वितही झाले आहेत. ही यंत्रणा केवळ यंत्रामागे काम करणारी यंत्रणा नसून ती शिस्तीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. मात्र सिग्नल बसवूनच वाहतुकीत सुधारणा होईल असे गृहीत धरता येणार नाही. त्यासाठी सर्वच घटकांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. वाहनचालकांनी सिग्नलचे पालन करणे, झेब्रा क्रॉसिंगवर पादचाऱ्यांना प्राधान्य देणे, हेल्मेट आणि सीटबेल्ट वापरणे, तसेच ओव्हरटेक किंवा सिग्नल तोडणे टाळणे या नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. वाहतुकीच्या शिस्तीची सुरुवात ही प्रत्येक वाहनचालकापासून होते हे विसरून चालणार नाही. वाहतूक पोलिसांनीही चिरीमिरी अथवा निवडक कारवाई यापासून दूर राहून नियम तोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. सिग्नल यंत्रणेचा प्रभावी वापर करून सीसीटीव्हीच्या सहाय्याने दंडात्मक कारवाई केल्यास नियम न पाळणाऱ्यांमध्ये भीती निर्माण होईल. त्याचबरोबर प्रबोधन, जनजागृती आणि वाहनचालक प्रशिक्षण शिबिरे आयोजित केल्यास दीर्घकालीन सुधारणा शक्य आहे. स्थानिक नागरिकांनीही या बदलांचा सकारात्मक स्वीकार करावा. ज्या ठिकाणी सिग्नल कार्यरत आहेत तिथे नियम तोडणाऱ्यांना सौम्य शब्दात समज द्यावी. तसेच लहान मुलांमध्ये लहान वयातच वाहतुकीच्या शिस्तीची बीजं रोवली गेली पाहिजेत. शेवटी, सिग्नल बसवणे ही फक्त यंत्रणा नव्हे तर वाहतुकीच्या शिस्तीचा पाया आहे. बदलापूर शहर अधिक सुरक्षित, शिस्तबद्ध आणि अपघातमुक्त व्हावे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. यासाठी सर्व घटकांनी एकत्र येत योगदान देणे हेच काळाची गरज आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.